जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, PESA पदभरतीच्या अनुषंगाने जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या बघा रुजू झालेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की PESA पदभरतीवरती किंवा जे काही आरक्षणावरती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस जी आहे तर ती सध्या प्रलंबित आहे. आता त्यानुसार या ठिकाणी पेसाच्या ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये त्या अनुषंगाने ज्या काही नियुक्त्या आहेत तर त्या नियुक्त्या सध्या शिक्षकांना देण्यात आल्या. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे जे काही PESA संदर्भात नियुक्ती सध्या देण्यात आली, त्याच्यामध्ये एक म्हणजे जो काही मानधन स्वरूपात जो जी आर सध्या बघा या ठिकाणी निघाला होता तर त्या मानधनच्या अनुषंगाने जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना त्या ठिकाणी जी आरनुसार सध्या बघा आदेश देण्यात आले आहे. दुसरा जो सध्या पेसाचा जो गट आहे तो म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात जे काही कंत्राटी शिक्षक आहे, म्हणजे ह्या ठिकाणी आपण कंत्राटी शिक्षक म्हणून या, आणि हे जे आहे तर ते तात्पुरत्या स्वरूपात सध्या असणार होते. तर ह्यांना जे काही मानधन आहे तर हे मानधन सध्या वीस हजार प्रति महिन्याप्रमाणे मिळत होतं. आता बहुतेक जे काही जिल्हा परिषदमध्ये जे काही सध्या कंत्राटी स्वरूपात रुजू झालेले उमेदवार आहे तर त्यांना आठ महिने दहा महिने अशा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बहुतेक उमेदवारांना जे काही त्यांचं पेमेंट होतं म्हणजे एक प्रकारे मानधन होतं तर ते मानधन सध्या मिळालं नाही. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आताची जी काही एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे की जे सध्या वेतन आहे तर ते वेतनाच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे वितरण आहे तर त्या वितरणाच्या अनुषंगाने दोन हजार पंचवीस सव्वीसचं अनुदान सध्या ह्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही प्रत आहे तर ती प्रत देखील सध्या इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही कंत्राटी स्वरूपात शिक्षक आहे तर त्यांचं अकरा महिन्याच्या उमेद ह्या ठिकाणी उमेदवार किंवा ज्या शिक्षकाचं पूर्ण झालं असेल तर अशा उमेदवारांचं पुढे जे काही रिन्युअल आहे तर ते रिन्युअल सध्या बघा त्या ठिकाणी होणार नाही. त्या अनुषंगाने देखील ह्या पत्रामध्ये नमूद आहे. तर सविस्तर आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या ठिकाणी तुम्हाला जे काही पत्र आहे तर हे पत्र तुम्हाला दाखवतो. आता हे पत्र कधीचं आहे तर आताचं लेटेस्ट पत्र आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं हे पत्र सध्या बघा इथं आलेलं आहे. आता हे नेमकं कोणाला दिलं आहे, अति तातडीचं सध्या बघा हे पत्र असणार आहे. तर हे प्रति जे आहे तर प्रत्येक मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर असेल, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यानंतर अहमदनगर, पुणे, त्यानंतर बघा नांदेड आहे, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली असे संपूर्ण जे काही पेसाचे ह्या ठिकाणी बघा जिल्हे आहेत तर ह्या पेसाच्या जिल्ह्यातील जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे तर त्यांना हे पत्र निर्गमित करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय बघा जे सध्या महाराष्ट्र वि ह्या ठिकाणी विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस निधी वितरण सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण अशा पद्धतीने घेतलं आहे. आणि खाली काय म्हटलं आहे की राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर भरण्यात आलेल्या शिक्षकांच्या मानधनाकरिता अनुदान अशा पद्धतीचा इथं विषय घेण्यात आला आहे. म्हणजे जे काही अनुदान आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं तर ते इथं वितरणासंदर्भात या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहे. आता याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया. तर इथं संदर्भ देखील घेण्यात आले. संदर्भ जे आहे तर ते शासन परिपत्रक आहे, त्यानंतर शिक्षण आयुक्तांचं महत्त्वाचे जे काही या ठिकाणी पत्र आहे तर ते पत्र देखील इथं देण्यात आले. आता याचं सविस्तर बघूया आपण. तर आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक जे काही नियमित शिक्षक भरतीमधून शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त कंत्राटी शिक्षक जे आहे तर ते सध्या बघा या ठिकाणी कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपामध्ये नियुक्त करण्याबाबत शासनाकडून सात सात दोन हजार तेवीस रोजी जो काही पत्रान्वये सध्या निर्णय घेण्यात आला होता. आता ह्याच्यामध्ये कंत्राटी स्वरूपात जे काही शिक्षक आहे तर ते आधी सेवानिवृत्त असं होतं, त्यानंतर ह्या ठिकाणी पुढे शासन निर्णय पंधरा जुलै दोन हजार चोवीस अन्वये नियमित नियुक्ती ह्या ठिकाणी होईपर्यंत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात देण्यात यावी. तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास अभियोग्यता जे काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार PESA क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी नियुक्त देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर ह्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावा असे जे निर्देश आहे तर ते निर्देश इथं देण्यात आले होते. आता ह्याच्यामध्ये जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती म्हणजे ह्या जे उमेदवार आहेत तर ह्या उमेदवारांचं ह्या ठिकाणी मानधन स्वरूपात नसून जे काही सध्या तात्पुरती स्वरूपात कंत्राटी पद्धतीने सध्या नियुक्ती इथं दिली दिली गेलेली आहे. जे मानधन स्वरूपात उमेदवार आहे तर ते त्या जी आरनुसार सध्या बघा त्यांना नियुक्ती मिळालेली आहे. परंतु हे जे काही उमेदवार आहे कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपात असलेले उमेदवार तर ह्यांना ज्या विद्यार्थी जे आहे सध्या ह्या ठिकाणी पाडे तांडा वस्ती आदिवासी क्षेत्रामधले विद्यार्थी शाळेमध्ये त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होऊ नये ते टाळण्यासाठी ही एक उपाययोजना सध्या इथं केलेली होती, म्हणून ह्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळालेली होती. आता ह्याच्यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे की ह्याच्यात ज्या काही वीस पटसंख्येच्या शाळा होत्या बरोबर, तर त्या शाळेमध्ये असलेले जे काही मंजूर दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड धारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यासंदर्भात शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला होता. त्यानंतर दहा पटसंख्येसंदर्भात या ठिकाणी नंतरच्या काळामध्ये सध्या झालं होतं. आता त्या अनुषंगाने देखील इथं माहिती देण्यात आली की तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये स्थानिक स्वराज्य संस्थेमधले वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेंमध्ये जे काही दोन शिक्षक लागत होते तर त्याच्यामध्ये एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा दुसरा डी एड बी एड धारक शिक्षक त्या ठिकाणी बघा नियुक्त करण्याच्या अनुषंगाने सूचना होत्या. आता त्या अनुषंगाने ज्या काही शाळा आहे तर त्या शाळेमध्ये ह्या कंत्राटी स्वरूपात जे काही शिक्षक आहे तर त्यांच्या नियुक्ती इथं झालेली आहे. आता बऱ्याचशा उमेदवारांची जे पेमेंट आहे तर ते पेमेंट देखील बघा मिळालेलं आहे, परंतु पूर्ण पेमेंट न मिळता काही महिन्याचं पेमेंट सध्या त्यांना मिळालेलं आहे. आता ह्या ठिकाणी संपूर्ण जी काही कार्यपद्धती आहे त्यांची म्हणजे अकरा महिन्याची नियुक्ती होती, तर आहे काही उमेदवारांची नियुक्ती जी आहे तर ती आता बघा संपुष्टात येणार आहे. आता त्यानुसार इथं एक महत्त्वाचं स्टेटमेंट देण्यात आलं आहे, ते स्टेटमेंट आपण बघूया. आता इथं बघा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे दोन हजार चोवीसचा, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी दहा दोन दोन हजार पंचवीसनुसार शासन निर्णय आणि ह्या ठिकाणी दोन जे काही शासन निर्णय आहे पाच नऊ चोवीसचा आणि तेवीस नऊ चोवीसचा, या शासन निर्णयांमध्ये काय म्हटलेलं आहे की ज्या उमेदवारांचं या ठिकाणी बघा ज्या उमेदवारांचं त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात ह्या ठिकाणी आली आहे, त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ संपुष्टात येणे अथवा कार्य कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही असं स्पष्ट नमूद केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही सध्या स्टेटमेंट देण्यात आले की ज्या उमेदवारांचा नियुक्ती कार्यकाळ आहे तर तो नियुक्ती कार्यकाळ ह्या ठिकाणी संपुष्टात त्या ठिकाणी पहिलं येत असेल अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत त्यांची नियुक्ती सध्या बघा चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती सध्या देता येणार नाही असे जे काही इथं मेन्शन आहे तर ते इथं करण्यात आलं आहे. आता ह्यामध्ये ज्या उमेदवारांचं अकरा महिन्याचा कालावधी या ठिकाणी बघा झालेला आहे तर अशा उमेदवारांचं पुढची जी काही सध्या रिन्युअल असेल, पुनर्नियुक्ती असेल तर त्या ठिकाणी होणार नाही, अशा पद्धतीने देखील इथं बघा पुनर्नियुक्ती देता येणार नाही असं इथं म्हटलेलं आहे. आता जे नियमित शिक्षक आहे तर ते नियमित शिक्षक सध्या इथं पदभरती जी आहे तर ती आता दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने इथं होणार आहे. परंतु ह्या नियमित शिक्षकांच्या अगोदर त्यांचं जर इथं अकरा महिन्याचं सध्या बघा ज्या शिक्षकांचं नियुक्ती झालेली असेल त्यांचं अकरा महिन्याचा जो कालावधी आहे तर तो कालावधी इथं पहिल्यांदा ह्या ठिकाणी बघा संपुष्टात येत असेल तर तो कालावधी त्या ठिकाणी पकडला जाणार आहे. आता बहुतेक आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील जी काही माहिती आहे तर ती माहिती जिल्हा परिषद जे धुळे संदर्भात बघा माहिती घेतलेली त्या ठिकाणी जो रिन्युअल कालावधी आहे तर तो सध्या बघा वाढवण्यात आला नाही आणि जे सेवा समाप्तीचे आदेश आहे तर ते जिल्हा परिषद धुळेच्या माध्यमातून देखील निर्गमित झालेले आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि ह्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली. आता त्या अनुषंगाने इथं सध्या ही माहिती होते. तसंच बघा पुढे काय म्हटलेलं आहे की सध्या ह्या ठिकाणी त्यानंतर कार्यवाही केलेली असल्याची खात्री करूनच सदर मानधन अदा करण्यात यावे. सदर शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोर पालन होईल याची दक्षता घ्यायची आहे. म्हणजे ज्यांचं मानधन आता बाकी असेल तर त्यांचं संपूर्ण ह्या ठिकाणी नियुक्तीचा जो काही कार्यकाळ आहे तर तो सध्या इथं बघून त्यांचं जे काही किती महिन्याचं नि ह्या ठिकाणी मानधन बाकी आहे किंवा जे काही त्यांचं पेमेंट बाकी आहे ते त्यांना त्या ठिकाणी दिलं जाणार आहे, अशा पद्धतीची इथं सूचना आहे. तसंच बघा, शासन परिपत्रक पाच पंधरा सात दोन हजार चोवीस न्वये कार्यपद्धतीचा अवलंब करून कार्य कार्यरत असणाऱ्या शिक्षकांच्या मानधनासाठी आपल्या मागणीप्रमाणे वितरित करण्यात येत आहे. मानधन अदा करण्यापूर्वी शासन परिपत्रक सात सात दोन हजार तेवीस व शासन परिपत्रक पंधरा सात दोन हजार चोवीसमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब या ठिकाणी झाला आहे किंवा नाही असं संपूर्ण चेक करून जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना मानधन जे आहे तर ते मानधन इथं बघा राहिलेलं सध्या वितरित करण्याच्या अनुषंगाने हे पत्र आहे. तर याच्यामध्ये जी काही तरतूद आहे तर ती तरतूद या ठिकाणी संबंधित जिल्ह्यांना एकूण तरतूद इथं देण्यात आलेली आहे. तर एवढे पैसे सध्या इथं बघा संबंधित जे काही जिल्हा परिषद आहे तेथे पाठवण्यात एक प्रकारे या ठिकाणी आलेलं अशा पद्धतीचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं देण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये जिल्हा परिषदचे नावं देखील आहे, ते तुम्हाला मागे सांगितले बरोबर. इथं संपूर्ण जिल्हा परिषदचे नावं आहे, पश्चिम महाराष्ट्र असेल, एकूण मराठवाडा असेल, हे संपूर्ण जे काही इथं स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ज्या उमेदवारांचं मानधन सध्या बघा बाकी असेल, जे पेमेंट आहे त्यांची, तर ती त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये ज्यांचं अकरा महिने पूर्ण झाले असेल तर त्या अकरा महिने पूर्ण झालेल्यांना पुढे जी काही सध्या रिन्युअल असेल, पुनर्नियुक्ती असेल तर ती देता येणार नाही असं देखील ज्या सूचना आहे तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला इथं बघा जी स्टेटमेंट आहे तर हे स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे, पुनर्नियुक्ती देता येणार नाही असे स्पष्ट नमूद इथं करण्यात आले आहे. आता बहुतेक उमेदवारांचे जे अकरा महिने आहे तर ते अकरा महिने ह्या जो काही ऑगस्ट महिना आहे तर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास पूर्ण होतात, काहींचे पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण होतात. तर अशा जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना एक प्रकारे जे काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी इथं होऊ शकते, कारण जिल्हा परिषद धुळेच्या वतीने देखील पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. तर असे जे पत्र आहे तर ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये मे बी इथं इश्यू होऊ शकतात. तर सध्या तरी हे मानधनच्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुमची जी मानधन आहे तर ती मानधन सध्या चार महिने, पाच महिने किंवा कोणाचं किती ह्या ठिकाणी मानधन बाकी आहे त्या अनुषंगाने जे मानधन असेल तर ते तुम्हाला मे बी इथं अनुदान आहे तर ते इथं सध्या मानधनच्या स्वरूपात इथं मिळू शकतं. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र होतं. ह्या संदर्भात काही तुमच्या कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्याच्यावरती तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. त्याच्यावरती ह्या ठिकाणी महत्त्वाचे जे काही पत्र असेल, लेटेस्ट अपडेट असेल ती वेळोवेळी आपण त्या ठिकाणी देत असतो, तर ते देखील जॉईन करून घ्या. महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.